निवडणूक आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी ताकद लावलेली आहे. आपल्या गावात राजकारण कसे असेल, आपला लढा कसाही असेल, तरी आमची वेळ आली तर त्या आपण सगळे एकत्र होता, एक संघ होता आणि माझ्या पाठीशी उभे राहता. आज स्वर्गीय आर्यमाना आपल्यात नाही आहे, पण त्यांचा वारसा आणि त्यांची जबाबदारी वसंतदादा घराशी ऋणानुबंध हे बाबू सुरेश बाबूंनी पुढे चालू ठेवलेले आहेत. त्या जोरात या येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही साथ द्यालच, पण मागच्या निवडणुकीचा प्रसंग असा होता की त्यावेळेला ह्या गावात धनगर समाजाची मोठी संख्या आहे आणि धनगर समाजाचा उमेदवार उभा होता, तरी सुद्धा ज्या ज्या गावात धनगर समाज आहे त्या त्या गावात मताधिक्य हे गोपीचंद पडळकरांना मिळालं. एक अपवाद एकच गाव जिल्ह्यात होतं आणि ते गाव होतं अहमदनगर. फक्त जातीचा आहे म्हणून आपला पाहुणा आपला जवळचा होत नाही, पण प्रेमाने आपला पाहुणा होत असतो, प्रेमाने आपल्या जवळ करत होत असतो. हे तुमच्या गावाने आम्ही ठेवले, तुमच्या संबंधाचे ऋणानुबंधात दाखवून दिलं, याबद्दल तुमच्या सर्वांचं मी सर्वात प्रथम आभार. या वेळेला निवडणूक सुरुवातीला अवघड वाटत होती, पण आता खूप सोपी झाली, कारण जनतेने हातात घेतली निवडणूक. प्रत्येकाच्या मनात आज त्या भाजप सरकारवर नाराजी आहे, संजय काकांबद्दल तर प्रचंड नाराजी. कुणालाही हा व्यक्ती परत निवडून यावा असं वाटत नाही. फसवा माणूस आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतोय, जनतेला कळलं. त्यामुळे मोठा उठाव सामान्य माणसातला या ठिकाणी झाला. लोकांची इच्छा होती मी लढावं. तुम्ही सुद्धा माझ्या आज मला सगळ्या मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहिला. आणलेली माणसं ही भाड्याची नव्हती, ही प्रेमाची होती. पत्रकार म्हणतात, सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणतात की सगळ्यात मोठी रॅली आज भरायची, प्रेमाची हक्काची रॅली विशाल पाटलाची. आज सुद्धा जेवढे तरी मोठे मोठे नेते आणतात त्याचा काही उपयोग होत नाही. काल योगी आदित्यनाथ आणले, आज नितीन गडकरी येत आहेत, उद्या अमित शहा येत आहेत, परवा कदाचित उद्या स्मृती इराणी येणार आहेत, कोण म्हणतात नरेंद्र मोदी येणार आहेत. या ठिकाणाहून संजय राऊत आले, आदित्य ठाकरे येणार आहेत, उद्धव ठाकरे आज येत आहेत. पूर्ण फौज लावली यांनी. या अपक्ष जनतेच्या उमेदवाराची धास्ती सगळ्या पक्षांनी. पण आता कुठल्याही माणसाला, कुठल्याही भाषण करायला नेत्यांना, अमेरिकेतनं उचलून नेत्यांना आता जनता भाजपला मत देणार नाही म्हणजे नाही. लिफाफा चिन्ह हे आपलं महत्वाचं आहे, घरोघरी पोहोचवायचं. प्रचंड प्रतिसाद आपल्याला आहे. आता प्रतिसाद असा आहे की तीन लाखाच्या फरकाने आपण निवडून आलो. एवढी एकतर्फी निवडणूक त्या लिफाफा पोहोचवण्यात आपण कुठे पक्के कमी पडू नये. बंद पाकिट घरोघरी पोहोचलं पाहिजे, चिन्ह कळलं पाहिजे, महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे, वयस्करांकडे पोहोचलं पाहिजे. लोकांना समजून सांगायचे कसा अन्याय या दादा घरावर आता करायचा प्रयत्न चाललाय, कसा चक्रव्यूह रचून त्यांना संपवण्याचा प्रयत्न चाललाय. हा महिलांकडे, वयोवृद्धांकडे तुम्ही मुद्दा आपल्याला न्यायला लागला. येणार निवडणुकीत लिफाफ्याच्या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही आम्हाला निवडून द्याल. या गावात तर शंभर टक्के मतदान दुसऱ्या कुणाचा बूथ न लावण्या इतपत ताकद बाबू तुम्ही घडवू शकता. कुणाला कुणाशी आणि बोलायला लागत तर मला सांगा, मी बोलतो. पण ह्या गावासाठी आम्ही अजून खूप काय करणार आहे. ह्या गावाने आम्हाला खूप दिले. निश्चितच तुमच्या ह्या ऋणातनं उतराई होण्यासाठी पूर्ण आयुष्य हे तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही राबणार, हे आश्वासन या ठिकाणी देतो आणि आपण रजा घेतो आहोत.
स्वागत करतो. दादासनी तिकीट मिळालं नाही, त्यामुळे अपक्ष उभा आहे राहायची पाळी आली. काय असं ना.
जरा फिरा पमो जरा.
जरा पसरून उभं राहा. जरा हात हात खाली घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
विशाल दादा, आप आगे बढ़िए, हम तुम्हारे साथ हैं.